जरूरी बातें पहले ही हो जानी चाहिए.
Hello everyone, good morning all of you. सर्वांचं सर स्वागत, सर्वांना नमस्कार. I hope माझा आवाज वगैरे सगळ्यांना क्लिअर येत असेल. स्क्रीनवरील इन्फॉर्मेशन देखील सगळ्यांना व्यवस्थित दिसत असेल. प्लीज एकदा सर्वांनी कमेंट करून रिप्लाय देऊन सांगाल. Hello everyone, good morning all of you. सर्वांचं सर स्वागत, सर्वांना नमस्कार. I hope माझा आवाज वगैरे सगळ्यांना क्लिअर येत असेल. स्क्रीनवरील ओके मित्रांनो, <clears throat> सुरू करूया आजचं सेशन. आज दिनांक 6 फेब्रुवारी 2025. आजच्या सेशनमध्ये सर्वांचं सर स्वागत. Good morning all of you. एक महत्त्वपूर्ण अशा सुविचारापासून आपण लेक्चरची दररोज सुरुवात करत असतो. तर बघा, तुम्हारा वर्तमान तुम्हारे विचारों का परिणाम है और तुम्हारा भविष्य तुम्हारे आज के कर्मों पर निर्भर करेगा. बरेचसे जण काय करतात मित्रांनो, वारंवार भविष्याची चिंता करत असतात, बरोबर? म्हणजे जो व्यक्ती भविष्याचा विचार करतो आणि जो व्यक्ती भविष्यासोबत भूतकाळाचा विचार करतो, ठीक आहे, तो व्यक्ती आजचा वर्तमान काळ गमवतो आणि आजच्याच वर्तमान काळाच्या कृतीवरून तुमचा उद्याचा भविष्य ठरणार असतो. तो मित्रांनो, आजचा जो वर्तमान काळ आहे तो युटिलाइज करा, प्रॉपर टाइम वापर करा, त्याचा योग्य वापर करा, योग्य डिसिजन घ्या, योग्य निर्णय घ्या, योग्य विचार करून योग्य कृती करा. आजच्याच वर्तमान काळावरून तुमचं उद्याचं भविष्य ठरणार असतो. ठीक आहे, सो सुरू करूया आजचा सेशन मित्रांनो, जास्त विलंब न करता. सर्वात आधी पहिल्या न्यूजवरती आधारित पहिला क्वेश्चन बघा. एकवेरीन लष्करी सरावाची 13वी आवृत्ती कधी आणि कुठे आयोजित केली जात आहे, असा हा क्वेश्चन आहे. तर प्रत्येकाने कमेंट बॉक्समधून या पहिल्या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा, नसेल तर आपला हा डिस्कशनचा फॉर्मॅट आता सगळ्यांना माहीतच आहे, परिचित झालेला आहे. आपण काय करत असतो, प्रत्येक पहिल्यांदा न्यूजवरती आधारित पहिल्यांदा क्वेश्चन, त्यानंतर डिटेल न्यूज विश्लेषण आणि परत एकदा त्या न्यूजवरती आधारित तयार होऊ शकणारे मल्टिपल क्वेश्चन्स आपण अभ्यासतोय. असा एकंदरीत आपल्या ह्या उपक्रमाचा फॉर्मॅट आहे. ठीक आहे, तर बघा, एकवीरी लष्करी सरावाची 13वी आवृत्ती कधी आणि कुठे आयोजित केली जाते असा हा क्वेश्चन आहे. पर्याय क्रमांक 1 11 ते 24 जून 2023 उत्तराखंड, पर्याय क्रमांक दुसरा 2 ते 15 फेब्रुवारी 2025 मालदीव, पर्याय क्रमांक तिसरा 1 ते 10 मार्च 2025 भारत, पर्याय क्रमांक चौथा 2 ते 15 फेब्रुवारी 2025 भारत. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा 2 ते 15 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये मालदीवमध्ये एकुवेरीनची लष्करी सरावाची 13व्या आवृत्तीचं आयोजन करण्यात येत आहे. ठीक आहे, एकुवेरीन ही जी लष्करी सराव आहे मित्रांनो, कोणत्या दोन देशामध्ये आयोजित केला जातो? एक म्हणजे भारत आणि दुसरा म्हणजे मालदीव. तर आता समजून घेऊया डिटेलमध्ये, एकुवेरीन लष्करी सराव चर्चेमध्ये आहे. लष्करी सरावावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारत असतात. ठीक आहे, लष्करी सराव आहे मित्रांनो. चला तर लक्षात घ्या मित्रांनो, समजून घेऊया आपण आता एकुवेरीन लष्करी सराव जो चर्चेमध्ये आहे. ठीक आहे, चर्चेत असण्याचं कारण म्हणजे त्याची 13वी आवृत्तीचं नुकतंच 2 ते 15 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये मालदीव या ठिकाणी हा आयोजित केला जात आहे. ठीक आहे, ह्याचा औपचारिक उद्घाटन जो आहे तो 2 फेब्रुवारी 2025 मध्ये करण्यात आलेला आहे. कुठं? मालदीवमधील माफिला फुशी या ठिकाणी. म्हणजे परीक्षेमध्ये प्रश्न असाही विचारू शकतात, मापिला फुशी हे ठिकाण <coughs> किंवा हे शहर कोणत्या देशामध्ये आहे, तर तो मालदीवमध्ये आहे, तुम्ही लक्षात घ्याल. म्हणजे मालदीवमधील मापिला फुशी या ठिकाणी MNDP म्हणजे मालदीव राष्ट्रीय संरक्षण दलाच्या अधिकृत संमिश्र प्रशिक्षण केंद्रामध्ये या सरावाचं, या लष्करी सरावाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आधीची जी आवृत्ती आहे म्हणजे 12वी आवृत्ती 11 ते 24 जून 2023 या कालावधीमध्ये उत्तराखंडमधील चौबती या ठिकाणीचं आयोजन करण्यात आला होता. ठीक आहे, म्हणजे यावरून लक्षात येते की आळीपाळीने दोन्ही देशामध्ये भारत आणि मालदीवमध्ये एकुवेरीन लष्करी सरावाचे आयोजन केलं जातं. मित्रांनो, ह्याची जी सुरुवात आहे कधी करण्यात आलेली आहे? लष्करी सरावाची सुरुवात 2009 मध्ये झालेली आहे. ठीक आहे, तर बघा एकुवेरीन या शब्दाचा जर अर्थ विचारात घेतला आपण, मालदीवची एक दिवेही नावाची भाषा आहे, बरोबर, त्या भाषेमध्ये एकुवेरीन या शब्दाचा अर्थ निघतो मित्र. ठीक आहे, आणि हे जी लष्करी सराव मित्रांनो दोन्ही देशामध्ये, ठीक आहे, तर हा राष्ट्रीय संरक्षण दलामध्ये आयोजित केला जाणारा, म्हणजे मालदीवन राष्ट्रीय संरक्षण दलामध्ये आणि भारतीय लष्करामध्ये आयोजित केला जाणारा हा एक लष्करी सराव म्हणून ओळखला जातो. ठीक आहे, तर आता संबंधित न्यूजवरती तयार होऊ शकणारे अजून कोणते जे काही प्रश्न असतील तर ते आपण अभ्यासूया. पहिला प्रश्न आहे बघा, एक्युरिन लष्करी सरावाचे उद्घाटन समारंभ कधी आणि कुठे झालेला आहे? ठीक आहे, तर आताच आपण डिस्कस केला मालदीवमध्ये. ठीक आहे, तर आता या ठिकाणी बघा, पर्याय क्रमांक 1 1 फेब्रुवारी 2025 मालदीवमध्ये, पर्याय क्रमांक दुसरा 2 फेब्रुवारी 2025 मापिला फुशी या ठिकाणी, पर्याय क्रमांक तिसरा 5 फेब्रुवारी 2025 चौबती या ठिकाणी, पर्याय क्रमांक चौथा 15 फेब्रुवारी 2025 मालदीव या ठिकाणी. तर मित्रांनो, चोपती या ठिकाणी जो आयोजित करण्यात आला होता तो गेल्या वर्षी आयोजित करण्यात आला होता, ह्याच्या आधीची म्हणजे 12वी आवृत्तीचं आयोजन करण्यात आला होता. ठीक आहे, तर ह्याचं उत्तर जे आहे पर्याय क्रमांक दुसरा 2 फेब्रुवारी 2025 मापिला फुशी या ठिकाणी. मापिला फुशी हे ठिकाण किंवा हे शहर मालदीव या देशामध्ये आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, एकुवेरील लष्करी सराव कोणत्या देशाच्या लष्करी दलामध्ये आयोजित केला जातो? आत्ताच आपण डिस्कस केला. पर्याय क्रमांक 1 भारत आणि श्रीलंका, पर्याय क्रमांक दुसरा भारत आणि मालदीव, पर्याय क्रमांक तिसरा पाकिस्तान आणि मालदीव, पर्याय क्रमांक चौथा भारत आणि बांगलादेश. तर मित्रांनो, याचं जे उत्तर आहे भारत आणि मालदीव या दोन देशामध्ये एकुवेरील लष्करी सरावाचं आयोजन केला जातो. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, एकुवेरील लष्करी सरावाचे आयोजन कशा प्रकारे केले जाते? ठीक आहे, म्हणजे ह्याचं वैशिष्ट्य काय आहे? भारत आणि मालदीवमध्ये एकाच वर्षी आयोजित केला जातो का? नाहीये. भारतात दरवर्षी आयोजित केला जातो का? नाहीये. भारत आणि मालदीव या दोघांमध्ये आयोजित केला जातो. म्हणून याचं उत्तर जे आहे आलटून पालटून भारत आणि मालदीवमध्ये याचं आयोजन केलं जातो. ठीक आहे, चला त्यानंतर बघा पुढच्या न्यूजवरती आधारित पुढचा क्वेश्चन. नुकतेच ग्रॅमी पुरस्कार सोहळ्यामध्ये चंद्रिका टंडन यांनी कोणत्या अल्बमसाठी किंवा यांना कोणत्या अल्बमसाठी, ठीक आहे, तर या ठिकाणी यांना पाहिजे होता, यांना कोणत्या अल्बमसाठी बेस्ट न्यू एज अल्बम पुरस्कार जिंकलेला आहे किंवा मिळालेला आहे? ठीक आहे, तर मित्रांनो ह्याचं <clears throat> पर्याय क्रमांक 1 सोल कॉल, पर्याय क्रमांक दुसरा त्रिवेणी, पर्याय क्रमांक चौथा हँकनी डायमंड्स आणि पर्याय क्रमांक तिसरा हँकनी डायमंड्स आणि पर्याय क्रमांक चौथा काउबॉय कार्टर. तर याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो तर तो पर्याय क्रमांक दुसरा <clears throat> त्रिवेणी अल्बमसाठी चंद्रिका टंडन यांना नुकताच ग्रॅमी पुरस्कार सोहळ्यामध्ये बेस्ट न्यू एज अल्बम या श्रेणीमध्ये हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. कुणाला? चंद्रिका टंडन यांना. समजून घेऊया कंप्लीट महत्त्वपूर्ण असा ग्रॅमी पुरस्काराशी संबंधित असणारा हा न्यूज. तर बघा, ग्रॅमी पुरस्कार जो आहे तिची आवृत्ती कितवी आहे? चालू वर्षातील 67वी आवृत्ती आहे. ठीक आहे, 67व्या ग्रॅमी पुरस्कार सोहळ्यामध्ये चंद्रिका टंडन यांना सर्वोत्कृष्ट न्यू एज अल्बम पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, तर कोणत्या अल्बमसाठी? त्रिवेणी नावाच्या अल्बमसाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. याआधी म्हणजे 2011 मध्ये सोल कॉल या अल्बमसाठी ग्रॅमी पुरस्कार सोहळ्यामध्ये त्यांना नामांकन मिळाला होता, नॉमिनेशन मिळाला होता, मात्र त्यांना पुरस्कार मिळाला नाही. मात्र चालू वर्षी 67व्या ग्रॅमी पुरस्कार सोहळ्यामध्ये चंद्रिका टंडन यांना ग्रॅमी पुरस्कार सोहळ्यामध्ये पुरस्कार मिळालेला आहे मित्रांनो. ठीक आहे, 2011 मध्ये नामांकन मिळालं होतं कशासाठी? सोल कॉल या अल्बमसाठी. ठीक आहे, तर बघा चंद्रिका टंडन यांना पहिल्यांदाच ग्रॅमी पुरस्कार मिळालेला आहे, हे देखील महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन सर्वांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, 67वा वार्षिक ग्रॅमी पुरस्कार सोहळा मित्रांनो नुकताच 2 फेब्रुवारी 2025 मध्ये लॉस एंजलिस या ठिकाणी पार पडलेला आहे. ठीक आहे, ग्रॅमी पुरस्कार काय आहे? ग्रॅमी पुरस्कार हा एक संगीत क्षेत्रातील सर्वात प्रतिष्ठित पुरस्कार म्हणून ओळखला जातो. ह्याची सुरुवात जी आहे 1959 मध्ये झालेली आहे मित्रांनो. कधी सुरुवात झालेली आहे? 1959 मध्ये. ठीक आहे, तर बघा चंद्रिका टंडन यांची थोडीशी पार्श्वभूमी समजून घेऊया, जे की भारतीय अमेरिकन नागरिक आहेत. कारण मित्रांनो त्यांचा जो जन्म जो आहे भारतामध्ये झालेला आहे चेन्नई या ठिकाणी. ठीक आहे, आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट अहमदाबादमधून त्यांचं शिक्षण झालेलं आहे. ठीक आहे, म्हणजे भारतातील कोणत्या संस्थेशी संबंधित आहेत, कोणत्या शहराशी संबंधित आहेत, ज्यांना नुकताच ग्रॅमी पुरस्कार सोहळ्याने सन्मानित करण्यात आलेले चंद्रिका टंडन, ते लक्षात ठेवणं तुम्ही अपेक्षित आहे. चेन्नई हे भारतीय म्हणजे भारतातील चेन्नई हे शहर लक्षात ठेवा. आणि शिक्षण जर सांगायचं झाला तर इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट अहमदाबादमधून त्यांचं शिक्षण झालेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर व्यावसायिक कारकीर्द जी आहे त्यांनी सुरुवात सिटी बँकमधून केलेलं आहे. कर्नाटक आणि हिंदुस्थानी गायिका म्हणून त्या प्रशिक्षित आहेत. ठीक आहे, कोणत्या संगीत क्षेत्राशी संबंधित आहेत, घराणे वगैरे विचारत असतात बघा परीक्षेमध्ये, तर कर्नाटक आणि हिंदुस्थानी गायिका आहेत त्या. चला, त्रिवेणी या अल्बममध्ये वैदिक मंत्र आणि ध्यानस्थ गायन यांचा जागतिक संगीताशी मिलाप जुळवून आणण्याचा प्रयत्न त्या अल्बममध्ये करण्यात आलेला आहे. कोणता अल्बम? त्रिवेणी अल्बम. आणि त्रिवेणी या अल्बमसाठीच चंद्रिका टंडन यांना सर्वोत्कृष्ट न्यू एज अल्बम पुरस्कार देण्यात आलेला आहे. क्लिअर आहे? त्यानंतर पुढचा इन्फॉर्मेशन लक्षात घ्या मित्रांनो, चंद्रिका टंडन यांच्यासोबत ग्रॅमी पुरस्कार सोहळ्यामध्ये नामांकन श्रेणीमध्ये कोण कोण होते अजून स्पर्धक, ज्यांना म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या, नॉमिनेशन होणं वेगळं असतं आणि ॲक्च्युअल पुरस्कार मिळणं वेगळं असतं, बरोबर. तर आता नॉमिनेशन जर विचार केला तर पद्मश्री रिकी केज आणि पंडित रविशंकर यांची मुलगी अनुष्का शंकर यांना त्यांनी मागं टाकून हा पुरस्कार जिंकलेला आहे. कुणी? चंद्रिका टंडन यांनी. ठीक आहे, तर बघा रिकी केज यांना याआधी 3 वेळा ग्रॅमी पुरस्कार मिळालेला आहे आणि अनुष्का शंकर यांना एकदाही ग्रॅमी पुरस्कार मिळालेला नाहीये, हे सर्वांनी लक्षात घ्या. आतापर्यंत कोणत्या कोणत्या भारतीयांना ग्रॅमी पुरस्कार मिळालेला आहे हा इन्फॉर्मेशन देखील आपणासाठी महत्त्वपूर्ण आहे. तर आतापर्यंत लक्षात घ्या, पंडित रविशंकर यांना सर्वाधिक वेळा ग्रॅमी पुरस्कार मिळालेला आहे. किती वेळा? 5 वेळा. ठीक आहे, जाकीर हुसेन यांना 4 वेळा ग्रॅमी पुरस्कार मिळालेला आहे. रिकी केज यांना 3 वेळा ग्रॅमी पुरस्कार मिळालेला आहे. AR Rahman, Rakesh Chaurasia, PA Deepak यांना प्रत्येकी 2 वेळा ग्रॅमी पुरस्कार मिळालेले आहे. आणि यानंतर प्रत्येकी एकदा ग्रॅमी पुरस्कार मिळालेले भारतीय जर विचारात घेतले तर आपण विश्वमोहन भट्ट, गुलजार, शंकर महादेवन, V Selva Ganesh, Ganesh Rajagopalan, त्यानंतर एच श्रीधर, त्यानंतर तन्वी शहा आणि शक्ती यांना ग्रॅमी पुरस्कारमध्ये प्रत्येकी एकदा ग्रॅमी पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. I hope इथपर्यंत जो काही इन्फॉर्मेशन आपण या ठिकाणी डिस्कस करण्याचा प्रयत्न केला आहे, डिस्कस केलेला आहे, सर्वांना लक्षात आला असेल. चला, यानंतर मित्रांनो समजून घेणार आहे आपण जो 67वा ग्रॅमी पुरस्कार म्हणजे ग्रॅमी पुरस्काराची आवृत्ती 2025 मधील कितवी आहे, तर 67वी आवृत्ती, हे सर्वांनी लक्षात घ्या. त्यामध्ये बघा, वर्षातील अल्बम म्हणून बियॉन्से यांना ग्रॅमी पुरस्कार देण्यात आला आहे. वर्षातील सर्वोत्तम रेकॉर्ड म्हणून कॅड्रिक लामर यांना देण्यात आलेला आहे. वर्षातील सर्वोत्तम गाणे कॅड्रिक लामर यांना. त्यानंतर सर्वोत्कृष्ट नवीन कलाकार म्हणून चॅपल रोन यांना देण्यात आलेला आहे ग्रॅमी पुरस्कार. त्यानंतर सर्वोत्कृष्ट पॉप सोलो परफॉर्मन्स म्हणून सबरीना कार्पेंटर यांना देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट पॉप व्होकल अल्बम म्हणून सबरीना कार्पेंटर यांना गौरवण्यात आलेले आहे ग्रॅमी पुरस्काराने. त्यानंतर सर्वोत्तम रॉक परफॉर्मन्स म्हणून the Beatles यांना गौरवण्यात आलेला आहे ग्रॅमी पुरस्कार देऊन. सर्वोत्कृष्ट रॉक अल्बम जो आहे the rolling stones यांना देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट रॅप परफॉर्मन्स जे आहे कॅड्रिक लामर यांना देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट कंट्री अल्बम जो आहे बियॉन्से यांना देण्यात आलेला आहे. कशासाठी? काउबॉय कार्टर यांच्यासाठी. त्यानंतर व्हिज्युअल मीडियासाठी सर्वोत्तम साऊंड ट्रॅक जो आहे तो हॉन्स झिमर यांना देण्यात आलेला आहे. आणि सर्वोत्तम new age album ambient album श्रेणीमध्ये म्हणजे अल्बम कोणता? त्रिवेणी, ठीक आहे, कोणाला देण्यात आलेला आहे? चंद्रिका टंडन, जे की भारतीय अमेरिकन नागरिक आहेत. मित्रांनो, एकदा सर्वांनी कमेंट करून सांगा, ऑनलाईन आणि ऑफलाईन लेक्चर बघणाऱ्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत ग्रॅमी पुरस्काराबद्दल जी माहिती घेतली, म्हणजे थोडीशी पार्श्वभूमी समजून घेतली, ग्रॅमी पुरस्कार काय आहे आणि ग्रॅमी पुरस्कारचं महत्त्व काय आहे, चालू वर्षातील ग्रॅमी पुरस्कारच्या वेगवेगळ्या श्रेणीमध्ये कोणाला पुरस्कार दिलेले ते कंप्लीट माहिती आपण या ठिकाणी घेतली. I hope सगळ्यांना हा इन्फॉर्मेशन लक्षात आला असेल. लक्षात जर आला असेल तर आता या एकंदरीत न्यूजवरती तयार होऊ शकणारे बहुपर्यायी प्रश्न आपण अभ्यासूया. पहिला प्रश्न बघा, नुकतेच चंद्रिका टंडन यांना मिळालेला ग्रॅमी पुरस्कार हा कोणत्या श्रेणीमध्ये मिळालेला आहे? पर्याय क्रमांक 1 सर्वोत्तम पॉप अल्बम, पर्याय क्रमांक दुसरा सर्वोत्तम रॉक परफॉर्मन्स, पर्याय क्रमांक तिसरा सर्वोत्तम न्यू एज अल्बम, पर्याय क्रमांक चौथा सर्वोत्तम कंट्री अल्बम. तर मित्रांनो, ह्याचं जे उत्तर आहे पर्याय क्रमांक तिसरा सर्वोत्तम न्यू एज अल्बम श्रेणीमध्ये त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, 67व्या ग्रॅमी पुरस्कार सोहळा कधी आणि कुठे आयोजित करण्यात आला होता? 5 फेब्रुवारी 2025 न्यूयॉर्कमध्ये, पर्याय क्रमांक दुसरा 2 फेब्रुवारी 2025 लॉस एंजलिस या ठिकाणी, पर्याय क्रमांक तिसरा 15 फेब्रुवारी 2025 शिकागोमध्ये, पर्याय क्रमांक चौथा 20 फेब्रुवारी 2025 लॉस एंजलिस या ठिकाणी. तर मित्रांनो, ह्याचं जे उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा 2 फेब्रुवारी 2025 लॉस एंजलिसमध्ये 67वे ग्रॅमी पुरस्कार सोहळा पार पडलेला आहे. ठीक आहे, म्हणजे परीक्षेमध्ये ठिकाण इम्पॉर्टंट असतो, कालावधी इम्पॉर्टंट असतो, ठीक आहे, त्यानंतर तिची आवृत्ती इम्पॉर्टंट असते, हे सगळे मुद्दे इम्पॉर्टंट असतात. म्हणून आपण अशा पद्धतीने क्वेश्चन देखील या ठिकाणी तयार करत आहे, डिस्कस करत आहे, अभ्यासत आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा. नुकतेच ग्रॅमी पुरस्कार मिळालेल्या चंद्रिका टंडन हे कोणत्या संस्थेच्या माजी विद्यार्थिनी आहेत? पर्याय क्रमांक 1 IIT Delhi, पर्याय क्रमांक दुसरा IIM Ahmedabad, पर्याय क्रमांक तिसरा हार्वर्ड युनिव्हर्सिटी, पर्याय क्रमांक चौथा स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटी. तर मित्रांनो, ह्याचं जे उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा IIM अहमदाबादच्या त्या माजी विद्यार्थिनी आहेत, जे की चंद्रिका टंडन यांना नुकताच ग्रॅमी पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन बघा. 67व्या ग्रॅमी पुरस्कार 2025 मध्ये वर्षातील सर्वोत्तम गाणे पुरस्कार कोणाला मिळाला आहे? ठीक आहे, पर्याय क्रमांक 1 बियॉन्से, पर्याय क्रमांक दुसरा कॅड्रिक लामर, पर्याय क्रमांक तिसरा चॅपल रोन, पर्याय क्रमांक चौथा the Beatles. तर मित्रांनो, हे जे उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा केड्रिक लामर यांना 67व्या ग्रॅमी पुरस्कार सोहळ्यामध्ये वर्षातील सर्वोत्तम गाणे पुरस्कार मिळालेला आहे. क्लिअर आहे? म्हणजे आपण काय करतोय मित्रांनो, पहिल्यांदा एक क्वेश्चन, ठीक आहे, त्यानंतर डिटेल विश्लेषण प्रत्येक न्यूजचा आणि त्यानंतर परत एकदा त्यावरती त्या न्यूजवरती तयार होऊ शकणारे मल्टिपल प्रश्न, असा आपण अभ्यासतोय. असा अभ्यास करण्याचा एकमेव हेतू काय आहे, तुमचा चालू घडामोडी या विषयाचा परिपूर्ण अभ्यास व्हायला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, आजच्या सेशनमधला तिसरा एक इम्पॉर्टंट न्यूज आपण डिस्कस करतोय. हा जो न्यूज तुम्ही बघत आहे तर तो व्यक्तिविशेष या घटकाचा भाग म्हणून निधन वार्ता या घटकाचा भाग, म्हणजे व्यक्तिविशेष निधन वार्ता या घटकाचा भाग म्हणून आपण या ठिकाणी हा न्यूज कव्हर करतोय. आगा खान सध्याला चर्चेमध्ये, तर आगा खान यांचं नुकताच निधन झालेल्या वयाच्या 88व्या वर्षी, लोकसत्ता पेपरमधील हा न्यूज आहे. ठीक आहे, कंप्लीट माहिती आपण आता वन बाय वन समजून घेऊया. तर बघा, आगा खान यांचं निधन झालेलं आहे. कोण होते ते? इस्माइली मुस्लिमाचे 68 वर्षे आध्यात्मिक नेतृत्व करणारे व्यक्ती होते. ठीक आहे, तर बघा, प्रिन्स करीब अल हुसैनी आगा खान चतुर्थ आणि शिया इस्माइली मुस्लिमांचे 49वे वंशज इमाम यांचं पोर्तुगालमध्ये निधन झालेलं आहे. निधन कुठं झालेलं आहे? पोर्तुगालमध्ये. ते कितवे वंशज आहेत? 49वे वंशज आहेत, हे सर्वांनी लक्षात घ्या. वयाच्या 88व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. निधन कोणत्या ठिकाणी झालेलं आहे? पोर्तुगालमध्ये त्यांचं निधन झालेलं आहे मित्रांनो. ठीक आहे. वयाच्या 20व्या वर्षी जगभरातील लाखो इस्माइली मुस्लिमांचं त्यांनी आध्यात्मिक नेतृत्व स्वीकारला होता मित्रांनो. ठीक आहे. आणि जवळपास 68 वर्ष त्यांनी <coughs> हे नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. ठीक आहे. तर थोडं लक्षात घेऊया आपण आगा खान यांच्या कार्याबद्दल. आगा खान यांनी विकसनशील देशामध्ये घरे असतील, रुग्णालय असतील, शाळा उभारण्यासाठी त्यांनी अब्जावधी डॉलरचे देणग्या त्यांनी दिलेले आहे. ठीक आहे. आणि सर्वात महत्त्वपूर्ण कार्य म्हणजे समाजसेवा आणि आध्यात्मिक मार्गदर्शन करण्याचं त्यांनी काम केलेले आहे. त्यांनी स्थापन केलेले एक NGOचं नाव पण आपल्याला इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ते म्हणजे development network and foundation. Development network and foundation या संस्थेची स्थापना आगा खान यांनी केलेली आहे. तर ती कुठून ही संस्था कार्यरत होती? तर स्वित्झर्लंड या देशातून ही संस्था कार्यरत होती. आणि या संस्थेच्या माध्यमातून शिक्षण असेल, आरोग्य असेल, ग्रामीण विकास असेल आणि महिला सबलीकरण असेल यासाठी ते कार्यरत असणारी संस्था म्हणून ओळखली जाते. ठीक आहे. तर बघा, प्रिन्स करीम आगा खान यांचं जे कुटुंब आहे तर इस्लामचे प्रेषित मोहम्मद यांचे वंशज म्हणून ओळखले जाते. हे की पॉईंट आपणासाठी, हे स्टेटमेंट आपणासाठी महत्त्वपूर्ण आहे, परीक्षे दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट आहे, यावरती प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे. तर बघा, आगा खान हे एक दूरदर्शी नेता होते. ठीक आहे, ज्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य जो आहे तर तो सेवा आणि अध्यात्मासाठी त्यांनी समर्पित केलेला आपल्याला बघायला भेटते. मग एकंदरीत त्यांच्यावरती म्हणजे आगा खान यांच्यावरती तयार होऊ शकणारे प्रश्नांचा आपण या ठिकाणी आढावा घेऊया. पैगंबर मोहम्मद यांचे वंशज प्रिन्स करीम आगा खान यांचे निधन नुकतेच कुठे झालेले आहे, कोणत्या ठिकाणी झालेले आहे? पर्याय क्रमांक 1 भारत, पर्याय क्रमांक 2 पोर्तुगाल, पर्याय क्रमांक 3 स्वित्झर्लंड, पर्याय क्रमांक 4 पाकिस्तान. तर मित्रांनो, हे जे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पोर्तुगालमध्ये आगा खान यांचं निधन झालेलं आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन बघा, या न्यूजवरती आधारित पैगंबर मोहम्मद यांचे वंशज प्रिन्स करीम आगा खान यांचे कार्य कोणत्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण होते? पर्याय क्रमांक 1 क्रीडा आणि मनोरंजन, पर्याय क्रमांक 2 विज्ञान आणि तंत्रज्ञान, पर्याय क्रमांक 3 समाजसेवा, शिक्षण, आध्यात्मिक मार्गदर्शन, पर्याय क्रमांक 4 कला आणि साहित्य. तर मित्रांनो, हे जे उत्तर जे आहे पर्याय क्रमांक 3 समाजसेवा, शिक्षण आणि आध्यात्मिक मार्गदर्शन. मित्रांनो, जाणून बुजून मी काय केलेलं या ठिकाणी क्वेश्चन डिझाईन करत असताना एखादी व्यक्ती जर चर्चेत असेल, मग चर्चेत असण्याचं दोन प्रमुख कारण असतात. एक म्हणजे निधन वार्ता, एखाद्या महत्त्वपूर्ण व्यक्तीचं निधन झालं असेल तर, आणि दुसरं म्हणजे नियुक्ती, एखाद्या महत्त्वपूर्ण व्यक्तीचं महत्त्वपूर्ण पदावरती नियुक्ती झाला असेल तर. ठीक आहे, तर आता त्या व्यक्तीचं कार्य इम्पॉर्टंट आहे, कार्यावरती प्रश्न विचारत असतात. म्हणजे परीक्षामध्ये आयोग ज्या प्रकारे प्रश्न विचारत असतो, MPSC असेल किंवा इतर परीक्षामध्ये <coughs> ज्या ज्या घटकावरती प्रश्न विचारत असतात त्याच घटकावरती मी प्रश्न सेम तयार करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, पैगंबर मोहम्मद यांचे वंशज असणारे प्रिन्स करीम आगा खान यांचे डेव्हलपमेंट नेटवर्क आणि फाउंडेशन ही जी संस्था आहे तर ते कुठून कार्यरत आहे? पर्याय क्रमांक 1 अमेरिका, पर्याय क्रमांक दुसरा स्वित्झर्लंड, पर्याय क्रमांक तिसरा भारत, पर्याय क्रमांक चौथा पाकिस्तान. तर मित्रांनो, प्रिन्स आगा खान यांच्याशी संबंधित असणारा डेव्हलपमेंट नेटवर्क अँड फाउंडेशन ही जी संस्था आहे तर ती स्वित्झर्लंडमधून कार्यरत आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो आजच्या सेशनमध्ये इम्पॉर्टंट असणारे काही तीन महत्त्वपूर्ण न्यूज आपण या ठिकाणी डिटेलमध्ये डिस्कशन केले. ठीक आहे, परीक्षेमध्ये सेम ज्या प्रकारे प्रश्न विचारू शकतात त्या प्रकारे आपण सर्व प्रश्नांचा देखील या ठिकाणी अभ्यास करण्याचा आपण प्रयत्न केला आहे. आजचा लेक्चर सर्वांना जर आवडलं असेल, न विसरता सर्वांनी लेक्चरला लाईक करा, इतर मित्रमैत्रिणी लेक्चर नक्की शेअर करा, तुमच्या स्टडी ग्रुपमध्ये लेक्चर शेअर करा, लेक्चर कसा वाटतो कमेंट करून कळवा. ठीक आहे, आणि चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर सबस्क्राईब करा. थांबतो या ठिकाणी, परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओ सेशनमध्ये उद्या सकाळी 8 वाजता. तोपर्यंत काळजी घ्या, मन लावून अभ्यास करा. Thank you.